संत तुकाराम महाराज जयंती उत्सव लाखनी, संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा उपक्रम. तुकाराम महाराज जयंती एकवीस जानेवारी. नमस्कार, AUS DASTAK यूट्यूब चॅनलमध्ये मी उमेशसिंगनजुडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांची शस्त्रे यत्ने करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. तुका म्हणे पहा शब्द हाची देव, शब्दाची गौरव पूजा करू, असे म्हणणारे जगद्गुरु संत तुकोबाराय यांची एकवीस जानेवारी हा जयंती दिवस. संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीच्या वतीनं त्यांच्या जयंतीचा उत्सव आणि महिला मेळाव्याचं आयोजन संत तुकाराम महाराज सभागृह लाखनी येथे नुकतंच संपन्न झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष जयकृष्णजी फेंडरकर, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राचार्य डॉक्टर छत्रपाल लांबकाणे, विशेष अतिथी म्हणून महिला व बालकल्याण सभापती स्वातीताई वाघाये, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबार्ते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी सभापती प्रणालीताई सार्वे, गडेगावच्या सरपंचा वर्षाताई रेहपाडे आणि माधवरावजी भोयर, उमरावजी आठवळे, रामदासजी सार्वे आणि गंगाधरजी लुटे हे विचारपीठावर उपस्थित होते. संत तुकाराम महाराज हे सतराव्या शतकातील एक वारकरी संत कवी होते. त्यांचा जन्म पुणेजवळील देहू येथे एकवीस जानेवारी सोळाशे आठला झाला. पंढरपूरचा विठोबा हे तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. वारकरी संप्रदायातील लोक प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात. यावरून तुकाराम महाराजांचे महत्त्व वारकरी संप्रदायात किती महत्त्वाचे आहे हे लक्षात येते. एकवीस जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस आणि हाच जन्मदिवस लाखनी येथील संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
म्हणून क्रांतिकारक होते. कारण तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्र.
जगद्गुरू संत तुकोबाराय यांची एकवीस जानेवारीला जयंती उत्सव लाखनी येथे साजरा करण्यात आला. या जयंतीनिमित्त तुकाराम महाराज यांची आरती सादर करताना स्मिता सिंगनजुडे, शैला सार्वे, सारिका रेहपाडे, वनिता चौधरी.
धन्य जोडदेव का?
शिवानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण राहिले तैसे हे तुकोबाचे अभंग संत फुलले आरती तुकारामा.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या जयंती उत्सवाचं निमित्त साधून संत तुकाराम सभागृह लाखनी येथे महिला मेळावा व हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी उपस्थित झाल्या होत्या. त्यांनी परस्परांना वाण वाटून हा जयंती उत्सव साजरा केला.
स्वागत करायला नाही सुमणे म्हणून स्वागत करते शब्द सुमनांनी, शब्द सुमनांनी. सर्व मान्यवरांसह उपस्थितांचं मी स्वागत करते आहे. असं म्हणतात, जीवनाचं सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, जीवनाचं सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा उद्देश कळतो कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून. तर
तुकाराम महाराज की.
जय.
म्हणून क्रांतिकारक म्हणून, कारण तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रामध्ये समाज सुधारणा करण्याचं कार्य आणि जी सामाजिक आणि धार्मिक जी विषमता आहे त्या सामाजिक आणि धार्मिक विषमतेविरुद्ध बंड करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपले आहे जगद्गुरु संत तुकोबाराय. आता हे जे जगद्गुरु संत तुकोबाराय आहेत हे वारकरी संप्रदायाचे होते. आता हा वारकरी संप्रदाय म्हणजे नेमकं काय? बरेच लोक वारकरी संप्रदायाला टाळ कुटणारे संत म्हणतात, म्हणजे जे पंढरीची वारी करतात ते वारकरी, परंतु मूळ हा अर्थ नाही.
कार्यक्रम आणि जन्मदिनाचे कार्यक्रम आयोजित करीत असतो. मग महिलांचा मेळावा आणि हळदी कुंकू कशासाठी? तुमच्यापैकी कुणाला माहीत असेल तर कुणीतरी उभे राहून मला सांगावे. सांगा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम कशाकरिता आयोजित केला जातो? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीच्या पावन पर्वावरती हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. कुणाला माहीत असेल? सोळाशे पन्नास ला देहावसान झाले, तुकोबा स्वर्गस्थ गेले. पण तुकारामांनी जे सांगितलेलं आहे ते इथून चारशे साडेचारशे वर्षानंतरही आजही ते सुरू आहे. तुकोबांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रीयन माणसाला, मराठी समाजाला, मराठी साहित्याला पुढे जाता येत नाही. असे तुकोबा लोकोभिमुख, लोकोत्तर, प्रसिद्ध असे व्यक्ती आहेत.
समाज बांधवांना मी या मंचावरून एवढीच विनंती करेल की तीळ संक्रांतीचा सण हा तिळगुळाचं जे महत्त्व आहे, तीळ आणि गूळ जसं एक होऊन जीवनाचा आपला गोडवा वाढवत असतो, त्याप्रमाणे समाजातील सर्व वर्गातील बांधव भगिनींनी एकत्र येऊन एक आपला चांगला समाज घडवावा अशी तिळा तीळ आणि गुळाप्रमाणे एकत्र होऊन सर्व बांधव एकत्र राहिले तर एक आपला समाज.
आपण हा वार्षिक मेळावा आणि आपला महिला मेळावा साजरा करत आहोत.
ते खऱ्या अर्थाने आपण कुणबी म्हणून तर जगतो आहोतच, पण कर्मापेक्षा काही श्रेष्ठ नसतो, जो सगळ्यांना वंद्य आहे. अशा आजचे.
तेहतीस वर्ष झालेला आहे. असा हा मकर संक्रांत आणि महिला मेळावा या निमित्त आपण आज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. आणि.
संत तुकाराम सभागृहात संपन्न झालेल्या जयंती उत्सव व महिला मेळाव्याचे संचालन स्मिता सिंगनजुडे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रमेश रोटके, श्रीकांतजी नागलवाडे, परसरामजी फेंडर, भीष्मा लांडगे, कोमल वाघाये, अर्चना ढिंगे, नाना राघोर्ते, प्रतिभा निंबार्ते, चेतना रेपाडे, रीना धांडे, भारती राघोर्ते, हर्षदा कमाणे, संगीता वाघाये, कैलास लुटे, दुर्गा अतकरी, प्राध्यापक उमेश रेहपाडे, दिलीप कायते, निलेश गाडवे, प्राध्यापक शिवचरण धांडे, लाला कातोरे, हिरामण वाघाये, दामोदर काळे, अशोक धांडे, प्राध्यापक चंद्रशेखर झलके, प्रशांत सिंगनजुडे, ज्ञानेश्वर लांडगे, दिलीप नागलवाडे, विलास टिचकुले, अशोक हजारे, टोलीराम सार्वे, प्राध्यापक निलेश चोले, प्राध्यापक जागेश्वर वाघाये, आनंद उरकुडे, रामभाऊ रागोर्ते, यादवराव घुनमोडे, भास्कर गरपडे, लेखराम कातोरे, नाना वाघाये, भजनदास सेलोकर, धनराज तितरमारे, खेमराज तिजारे, मधुकर रागोर्ते, मंगेश धांडे, श्रीकांत सपाटे, पराग पाटील ठवकर, ज्ञानेश्वर लुटे, संतोष शिंगनजुडे, किरण नांदगावे, सुहास टिचकुले, डॉक्टर सुधाकर शेंडे, तिलकचंद हलमारे, उमेश कोराम, संजय वनवे, नागेश वाघाये, विजेंद्र लांजेवार, युवराज कमाणे, प्रतिभा निंबार्ते, चेतना रेपाडे, रीता धांडे, भारती रागोर्ते, हर्षदा कमाणे, अलका सेलोकर, सुभंग शुभांगी लुटे, संगीता वाघाये, नितेश टिचकुले यांनी विशेष परिश्रम घेतले.